पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या आवाहनानुसार आज दिनांक 20 जानेवारी रोजी पूर्व भागातील हिंगुलांबिका मंदिराची स्वच्छता आमदार विजयकुमार देशमुख यांनी केली. यावेळी नगरसेवक अमर पुदाले, rajkumar hanchate सर तसेच भावसार समाज बांधव आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच अनेक कार्यकर्त्यांनीही या मंदिर स्वच्छता अभियानाला हातभार लावला. तर चला पाहूयात काही क्षणचित्रे.
22 जानेवारीला प्रभू श्रीरामांची प्रतिष्ठापना देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते होणार. गेल्या 527 वर्षापासून या देशाच्या सगळ्या लोकांचा अनेक पिढ्या गेल्या, पण त्या सगळ्यांचं श्रीरामाचे मूर्ती पुन्हा एकदा त्यांच्या जन्मस्थळी प्रतिष्ठापना व्हावं अशा आशा होती. पण आज ती सगळी संकल्पना, ह्या आजपर्यंतची संकल्पना आता आमच्या पिढीला बघण्याचा मिळण्याचा योग, बघण्याचा योग आम्हा सगळ्याला आलेला आहे, केवळ या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असल्यामुळं. आज त्यांनी सगळ्यांनाच उद्देशून बोलले आहे या देशाला की आपल्या या 22 तारखेच्या आत आपल्या देशातले जेवढे काही मंदिरं असतील या सगळे स्वच्छ आणि धुवून स्वच्छ आणि पवित्र करावं. त्या निमित्तानं आज solapur शहरातून गेले 8 दिवस झाला की प्रत्येक वार्डात, प्रभागात ज्या त्या कार्यकर्ते असू दे, मंदिराचे ट्रस्टी असू दे, मंदिर स्वच्छता अभियान चालू आहे. आज हिंगुलांबिका देवीच्या इथं आत्ताच संध्याकाळपासून एक तास झाला, आज इथंही सुरू झालेलं आहे. आणि आज सकाळी श्री क्षेत्र मल्लिकार्जुन मंदिर असू द्या किंवा बाळा इथलं खंडोबाचं मंदिर असू द्या व तसेच आपल्या इथल्या अनेक देवळं आहेत, त्या सगळ्या देवळामध्ये स्वच्छता आज होत आहे. मला असं वाटतं की कालच आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आज सोलापुरात येऊन गेले. आम्ही तर भाग्याचा दिवस मानतो, कारण ज्यांच्या हातून श्रीरामांची मूर्ती पुन्हा एकदा प्रतिष्ठापना 520 वर्षानंतर होत आहे, ते व्यक्ती आज आपल्या सोलापूरला त्यांचं दर्शन घ्यायचं आम्हाला सगळ्यांना योग आला, हे खरंच भाग्याचा दिवस आहे. आणि म्हणूनच आज आपण बघतोय देशभरात एक आनंदी उत्साहाचा साजरा गेल्या 2 दिवसापासून आणि 22 तारीख कधी येतो आणि आपण पुन्हा एकदा दिवाळी कसं साजरी करावं हे सगळ्या लोकांच्या मनातून मनातून होत.
श्रीकांत आंबोरे, ट्रस्टी, हिंगुलांबिका देवी देवालय solapur. आज शनिवार रोजी येत्या 22 तारखेला जो प्राण प्रतिष्ठापना आपण रामाची करणार आहोत अयोध्येत, त्यानिमित्तानं मोदीच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आपण आज रोजी मंदिरामध्ये स्वच्छता मोहीम राबवलेली आहे. अगदी शिखरापासून ते खाली फ्लोअरपर्यंत आपण संपूर्ण मंदिर हे पाणी मारून वॉश करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर माननीय आपले solapurचे लाडके आमदार विजयकुमार देशमुख साहेब, नगरसेवक hanchate सर, पुजारी सर, तर सर्व आपले कार्यकर्ते ह्यांच्या सहकार्याने संपूर्ण मंदिर परिसर हे अगदी धुवून स्वच्छ करण्यात आलेलं आहे. आणि येत्या 22 तारखेला जो प्रतिष्ठापना होणार आहे राम मंदिर, त्यानिमित्तानं मंदिरातसुद्धा भव्य दिव्य असा हा कार्यक्रम करण्यात येणार आहे. मी सर्व भक्तांना विनंती करतो की त्या दिवशी मंदिरात येऊन दर्शन घ्यावे व आपल्या घरी मोदीच्या आवाहनानुसार प्रत्येकजण आपल्या घरात संध्याकाळच्या वेळेला दिवा लावून या मोहिमेस प्रतिसाद द्यावा. धन्यवाद.
पवित्र अशा अयोध्येमध्ये दिनांक 22 जानेवारी रोजी प्रभू रामचंद्राची मूर्ती आणि भव्य दिव्य मंदिराचं लोकार्पण सोहळा आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते होणार आहे. त्या प्रित्यर्थ गेले 15 ते 20 दिवस देशातील जे जे हिंदू धर्माचे धार्मिक स्थळ असतील या देवदेवतांचं या कार्याला आशीर्वाद राहावा या भावनेतनं माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी की जाहीर केलं की आपले मंदिर स्वच्छ करा, आपले घर स्वच्छ करा, आपले परिसर स्वच्छ करा, जेणेकरून देवदेवतांचा आशीर्वाद या कार्याला, या कार्यस्थितीला लागण्यासाठी त्यांनी असं आवाहन केलं. त्या अनुसरून आज या ठिकाणी हिंगुलांबिका देवी मंदिरात आज माननीय आमदार विजयकुमार देशमुख सर्व त्यांचे पदाधिकारी येऊन हिंगुलांबिका देवी मंदिरामध्ये जो स्वच्छता केले त्याबद्दल त्यांचं मी स्वागत करतो आणि भावसार समाज हिंगुलांबिका ट्रस्टतर्फे त्यांचा आभार व्यक्त करतो.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी आवाहन केल्याप्रमाणे प्रत्येक मंदिर स्वच्छ ठेवण्याच्या उद्देशाने उत्तर solapurचे आमदार तथा माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख आणि या प्रभागाचे नगरसेवक पुदाले साहेब आणि समाजाचे ट्रस्टी आंबोरे सर आणि समाज बांधव या ठिकाणी आज आले आणि हिंगलाज माताच्या मंदिरामध्ये मनापासून सेवा करण्याच्या दृष्टीने, नाहीतर अनेक ठिकाणी फक्त फोटो सेशन होतं, पण मनापासून या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवले, त्याबद्दल मी समाजाच्या वतीनं त्यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आमदार साहेब आणि खासदार साहेब दोघांनी या ठिकाणी मंदिरात आले आणि त्यांचं या समाजाच्या वतीनं मी दोघांचे हार्दिक आभार व्यक्त करतो.